म्हणजे जेध्यांच्या घरात, कंकांच्या घरामध्ये आपल्याला आग्र्यातले हे पेटारे दिसतात. ते दाखवतात की हा आम्ही जपलेला पेटारा आहे लाकडी.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शिवराज अष्टक मधलं सहावं पुष्प अर्थात ranpati shivray swari agra आपल्या भेटीला लवकरच येणार आहे आणि पहिला लुक आज आउट झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांचे लाडके लेखक दिग्दर्शक Digpal Lanjekar आणि सगळ्यांचे लाडके अभिनेते Ajay Purkar. नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
कसे आहात? कमाल झाला आजचा सोहळा. म्हणजे कायमच आम्हाला शिवराज अष्टक मधल्या प्रत्येक भागाची आणि त्यात होणाऱ्या प्रत्येक सोहळ्याची उत्सुकता असते, कारण प्रत्येक सोहळ्यातून ना आम्हाला खूप छान काहीतरी पाहायला मिळतं, काहीतरी ऐकायला मिळतं आणि आत्ताच्या पिढीमध्ये ह्या गोष्टी आम्हाला पोहोचवता येत आहेत आणि तुमच्यामार्फत आम्हाला पोहोचवल्या तर ह्याचा खूप आनंद आहे. त्याच्यामुळे आज सगळ्या पत्रकार मंडळींकडून त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी तुमचे आभार मानते की thank you so much, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही आम्हाला बोलावता आणि प्रत्येक वेळी इतक्या छान गोष्टींचा अनुभव घेता येतो, त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि सिनेमाबद्दल आता मला गप्पा मारायच्या आहेत. सर, जसं मगाशी तुम्ही म्हणालात की खूप जण तुम्हाला विचारत होते की 2 वर्ष का घेतले, हा प्रश्न मलाही होता, का 2 वर्ष का?
कारण स्वारी आग्रा हे जे प्रकरण आहे छत्रपती शिवरायांच्या जीवनातलं, चरित्रातलं, ते फार विलक्षण आणि अवघड प्रकरण आहे. म्हणजे आपल्याला आजपर्यंत आग्र्याहून सुटका असं ते शिकवलं गेलं, पण आम्ही एक वेगळा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याकरता संशोधन करणं खूप गरजेचं होतं आणि त्या संशोधनासाठी म्हणून आम्ही हा वेळ सगळा घेतला. कारण जो एक विचार मनात आला होता की छत्रपती शिवरायांसारखा इतका जाणता सेनानी अशा संकटात स्वतःहून का जाईल, आणि मग त्याची उत्तरं शोधायचा प्रयत्न आणि मांडण्याचा प्रयत्न आम्ही या चित्रपटांमध्ये केला. कारण आजपर्यंत आपण काय बघितलं की नाईलाजानी शिवाजी महाराजांना जावं लागलं, इथे रयतेवरती अत्याचार होत होते म्हणून शिवरायांना जावं लागलं, किंवा मुरारबाजींसारखा एक मोठा वीर धारातीर्थी पडला म्हणून शिवरायांनी नाईलाजानी मान्य केलं. याच्या पलीकडे जाऊन शिवरायांसारखा इतका मोठा मुत्सद्दी राजकारणी योद्धा, ज्यांनी अफजल खानाला खूप विळखे घालून वळसे घालून इथपर्यंत यायला भाग पाडलं वाईच्या जंगलामध्ये, तो माणूस उठून शत्रूच्या स्वतःच्या राज्यात का गेला? एवढे मोठे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी हा मार्ग का स्वीकारला? हा प्रश्न मला खूप लहानपणापासून छळत होता. त्याची काहीशी उत्तरं आम्हाला 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या संशोधनात वेगळ्या पद्धतीने सापडली. ती मांडण्याचा हा प्रयत्न आहे. तो काय आहे हा येत्या काही काळात आपण पुन्हा भेटू तेव्हा मी नक्की सांगेन.
नक्कीच नक्कीच. <laughs> अजय दादा, तुम्हाला विचारायचं आहे, गेल्या सिनेमाच्या वेळेस ज्यावेळेस आपण भेटलो होतो तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की दिग्पाल सरांचा पहिला फोन आला की तुमच्याही मनामध्ये एक प्रश्न असतात की ओके आता पुढे काय, आता पुढचा सिनेमा कोणता असेल. या सिनेमासाठी जेव्हा फोन आला <laughs> तेव्हा पहिलं कॉन्व्हर्सेशन काय झालेलं दोघांचं?
नाही, या सिनेमाच्या आधी खूप सारी डिस्कशन्स व्हायची. याचं कारण अत्यंत स्पष्टपणे सांगायचं तर हा चित्रपट का करावा त्याचं कारण आत्ता जे दिग्पालने सांगितलं की एक ऑलरेडी सिनेमा येऊन गेलाय ना, सो आपण कुठल्याही चित्रपटाची निर्मिती करतो तेव्हा कुठेतरी त्याचा एक संबंध आपण व्यवहाराशी जोडतो ना. हा चित्रपट येऊन गेला, हा विषय आम्हाला माहिती आहे, मग हा चित्रपट आम्ही का बघू?
हा. हम्म.
एक चित्रपट त्याच विषयावरचा येऊन गेल्यामुळे हा दुसरा चित्रपट करताना एवढा वेळ घेणं हे अत्यंत गरजेचं होतं. एका वाक्यात कथा माहितीच आहे की आत्ता म्हणलं ना दिग्पाल, आग्र्याहून सुटका नाहीये ती सुटका, पण त्याच्यासाठी दिग्पालनी जो रिसर्च केला, त्याला जी डॉक्युमेंटेशन सापडली, त्याच्यावरनं एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह महाराजांच्या बाजूने तो कळला.
हम्म.
आणि म्हणून हा जितक्या इंटरेस्टिंग पद्धतीने आपल्याला सांगता येईल तितक्या तो सांगायचा आहे. आणि त्याच्यातलं मला पर्सनली दुसरं कारण असं वाटतं की तो चित्रपट आला तरी लोकांना ह्या टीमकडनं तो विषय बघायचा आहे, म्हणून हे खरं सांगायचं तर धाडस आहे.
हम्म.
कारण काय आहे ना, ऐतिहासिक चित्रपट आता परत कोणीतरी पावनखिंड करेल का?
हम्म.
कळलं का तुला? म्हणजे हा चित्रपट एवढा मोठा बेंचमार्क झाल्यानंतर परत तेच का करायचं?
बरोबर.
पण जर लोक आपल्याकडनं अपेक्षा करतायत आणि काय, मला ही अपेक्षा करणं हे खूप जबाबदारीचंही वाटतं, प्रेमाचं वाटण्याच्या पेक्षा जास्त.
हम्म. हम्म. हा.
प्रेम तर आहेच आहे, पण आम्ही तुमच्यावर जबाबदारी टाकली की तुम्ही ती निभावणार, हा विश्वास लोक आमच्यावरती टाकतात.
हम्म.
म्हणून त्या विश्वासावरती खरं उतरण्यासाठी हा वेळ घेतला जातो. आणि मग शूटिंगला आम्हाला वेळ लागत नाही हे तुम्हालाही माहिती आहे, पण हा जो वेळ घेतला गेला हा त्याच्यावरचा अभ्यास करणं फार गरजेचं होतं.
हम्म.
आणि ते खूपच वेगळ्या पद्धतीने दिग्पालला सापडलंय आणि ते त्यांनी वेगळ्या पद्धतीने मांडलंय, पण ते तुम्ही बघा.
हम्म. मगाशी बोलता बोलता तुम्ही असं म्हणालात की महाराज बघतायत आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला त्याची प्रचिती येते. ह्या सिनेमाच्या निमित्ताने काय वेगळी काही आली प्रचिती किंवा असं वाटलं की अरे हे तर जुळून आलं खूप?
हो, त्याचं कारणच असं आहे की छत्रपती शिवराय हे स्वतः इतक्या अडचणींवरती मात करून स्वराज्य उभारणी त्यांनी केली.
हम्म.
आमचा असाच विश्वास आहे की प्रत्येक वेळी मावळा पण तेच पाठवतात.
हम्म.
सो आम्ही माध्यम असतो.
हम्म.
अभिजित त्यांनी पाठवलाय. याच्या आधी अभिजितला तुम्ही काय बघितलंय, कुठल्या रूपात बघितलंय? सूर्याजी मालुसरे, बरोबर?
हो.
मग त्याच्यानंतर त्याची ही भूमिका किंवा तो ही भूमिका करू शकेल हे जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा आमचा असा एक पूर्णपणे 100% विश्वास आहे की ही बुद्धी आम्हाला महाराज देतात की तुम्ही याला का नाही ट्राय करत, बघा तरी याला लुक टेस्ट करून बघा ना कसा दिसतो.
हम्म. हम्म.
आणि थोडंसं कदाचित ओव्हरबोर्ड स्टेटमेंट वाटेल, पण मला सारखं वाटायचं की सूर्यकांतजी चंद्रकांतजींच्या पर्सनॅलिटीच्या जवळपास जाणारी एक पर्सनॅलिटी पाहिजे यार, आणि ती पर्सनॅलिटी ही आहे.
हम्म.
ती बॉडी पोश्चर, तो इरेक्ट असणारं ते सगळे खांदे, ते नाक, ती नजर, त्याच्या डोळ्यात कारुण्य दिसतं बघ, जे महाराजांच्या डोळ्यात एक्सपेक्टेड आहे.
हम्म.
या सगळ्या ज्या आहेत, वॉक बघ त्याचा, पोज बघ, बॉडी लँग्वेज बघ, या सगळ्या गोष्टी महाराजांनीच टिकमार्क करून पाठवल्या असा आमचा विश्वास आहे आणि म्हणून अभिजित ती भूमिका करतो.
क्या बात आहे सर. कायम सगळ्यांना जसं तुम्ही त्याचं उत्तर दिलं आहे की तुम्हाला तो सगळा अभ्यास, ते सगळं संशोधन करण्यासाठी तो वेळ हवा होता, पण मला स्वतःला पर्सनली हा खूपदा प्रश्न पडतो की प्रत्येक सिनेमाच्या वेळेला मला ही खूप छान गोष्ट वाटते की तुम्ही ना त्या त्या म्हणजे ती जी सगळी पुढची पिढी आहे आता जुन्या मावळ्यांची किंवा ते तुम्ही प्रत्येकाच्या कुटुंबियांना बोलावता किंवा त्यांचा सत्कार करता, त्यांचं स्वागत करता किंवा इतरही तुम्ही जे काही बारकावे दाखवता इतके छान असतात. हे सगळं तुम्ही कसं कसं शोधकार्य हे होतं कसं, मला ते ऐकायचंय, कारण वेळ तर लागतोच पण तरी सुद्धा त्यामागे सुद्धा खूप मोठी टीम असणार किंवा तुमचंही तेवढं विजन ते आहे.
सगळी टीम आहे, रिसर्च करणारी वगैरे पण आहे. पण खरं सांगता आता जे आपण वंशज ज्यांना भेटलो आपण आता, जेद्यांचे वंशज असतील, बांदलांचे वंशज असतील, सणसांचे वंशज असतील, खुटवडांचे वंशज असतील किंवा असे सगळ्या सरदारांचे, दाभाड्यांचे वंशज, सत्यशीलराजे दाभाडे, तर ही जी सगळी मंडळी आहेत ही सगळी प्रेमाने जोडली गेली आहे. कारण या मंडळींनाही माहिती आहे की ही माणसं आपल्या पूर्वजांचा इतिहास चुकीचा नाही दाखवत आहेत, आपल्या पूर्वजांवर कुठे अन्याय नाही करत आहेत, त्यांच्या पराक्रमाला कुठे झाकत नाहीयेत, उलट त्यांचा पराक्रम अधिक सोनेरी करून दाखवतात. त्यामुळे ही प्रेमाने जोडली गेलेली माणसं आहेत, मदतीला उभी राहतात, त्यांच्याकडची कागदपत्र उपलब्ध करून देतात, त्यांच्याकडची साहित्य म्हणजे प्रत्यक्ष कान्होजीराजे जेधेंनी घातलेलं चिलखत आम्ही जेधेंच्या घरात बघतो, आम्ही त्यांच्याकडच्या तलवारी पाहतो. त्या वेळप्रसंगी ते म्हणतात की तुम्ही वापरा, पण ते अँटिक्विटी असल्यामुळे आपण सेटवर आणत नाही.
बरोबर.
नागेश्वराचं जे मंदिर आहे जे त्यांच्या घरचं मूळ नागेश्वराचं मंदिर, ज्या नागेश्वराच्या पालखीचा उल्लेख आता आग्र्यामध्ये येईल, तर त्या नागेश्वराच्या पालखीला आम्ही सगळ्यांनी खांदा म्हणजे त्या खांद्यावर घेतली ते पालखी.
ओ
पंचमुखी पिंड आहे.
तर ते पंचमुखी शिवलिंग आहे त्यांच्या घरामध्ये जे त्यांच्या ज्याची शपथ त्यांनी अफजल खानाच्या वेळी घेतली होती.
वाव वाव.
तर हे जे सगळे आहेत ना, हे वंशज हे आम्ही मानतो की ते त्यांच्या पूर्वजांकडे पाहण्याच्या खिडक्या आहेत, त्या खिडक्यातनं आम्ही तो प्रकाश पाहू शकतो.
वा.
आणि म्हणून मग त्या वंशजांची आमची जुडलेली नाळ आहे आणि मग त्याच्या मार्फत सुद्धा हे संशोधन पुढे जातं. म्हणजे जेधेंच्या घरात, कंकांच्या घरामध्ये आपल्याला आग्र्यातले हे पेटारे दिसतात, ते दाखवतात की हा आम्ही जपलेला पेटारा आहे लाकडी.
होईला.
आता त्याचं सत्यासत्यता किंवा श्रद्धा हा सगळा भाग श्रद्धेवर, मी मानतो की तो आहे, तो श्रद्धेचा भाग आहे माझ्या. आणि म्हणून या सगळ्यांना नमन केलं की त्या पूर्वजांना नमन केल्यासारखं आम्हाला वाटतं. मग त्याच्या मार्फत हे सगळी रिसर्च आमचा पुढे जातो. अर्थात लिहून ठेवलेले ग्रंथ आता आमच्यापैकी जवळजवळ 4 जण इतिहास संशोधन मंडळ जे आहे पुण्यातलं, त्याचे मेंबर झालोय आम्ही मागच्या वर्षीच.
अच्छा.
आणि त्याच्या मार्फत जे इतिहासकार भेटतात, नवीन पेपर्स आता उजेडात येत आहेत, ते पेपर्स आम्हाला तिथे बघायला मिळतात. इतिहासकार म्हणजे केदार फाळक्यांसारखा तरुण इतिहासकार आहे, आग्र्याबद्दल इतक्या म्हणजे अशक्य गोष्टी त्यांनी उलगडून दाखवल्या आम्हाला. म्हणजे तुम्हाला दिसेल की पहिल्यांदा छत्रपती चिडले आणि दरबाराच्या पायरीवर जाऊन बसले की मी त्याच्याकडे पाठ करूनच बसतो. ज्या दरबारामध्ये पाठ दाखवणं अलाउड नव्हतं, पाठ करून बसले ते यांच्या समोर, औरंगजेबासमोर. तर हे पहिल्यांदा दिसणार. हे कुठून आलं? ते एका राजस्थानी पत्रामधनं आलंय. ही पत्र मला उपलब्ध झाली. परकलदासाची जवळजवळ 250 पत्र माझ्याकडे आहेत आता.
बापरे.
तर ह्या किंवा औरंगजेबाचे दरबारात लिहिले जाणारे अखबार आमच्याकडे आहेत. प्रत्यक्ष त्या दररोजचं जे ज्याला आपण मिनिट्स ऑफ मिटिंग आजच्या काळात म्हणतो, तसं दरबारात काय काय घडलं याची दप्तर असलेलं औरंगजेबाचं, त्याला अखबार म्हणतात.
हा. हा. अच्छा.
तर ते अखबार आपल्याकडे आहेत आणि त्यातनं या घटना आम्ही तयार केल्यात.
वाव, किती छान.
सो ते हे सगळं मला मिळवू शकणार होतं हे मला जाणवत होतं आणि त्या लोकांशी संपर्क व्हायला लागला होता मधल्या काळात, आणि म्हणून 2 वर्ष घेतली की ते सगळं मला वाचायचंय, ते सगळं मला बघायचंय आणि त्यातनं मग सिनेमा नवीन तयार करायचा.
हा. हा. बापरे, किती छान आहे हे. आणि ती लिपी हे असेल ना, मोडी लिपी असेल ना ती?
नाही नाही नाही, परकल दासाची जी पत्र आहेत राजस्थानी, ही देवनागरीमध्ये आहेत.
अच्छा, ओके.
मग त्या काळामध्ये त्यांनी ती फारसीत लिहिली आहे, त्याचा देवनागरी राजस्थानी अनुवाद झालेला आहे.
ओके.
आणि ती ओरिजिनल परकलदास हा रामसिंग म्हणजे मिर्झा राजा जयसिंगाचा जो मुलगा, मोठा मुलगा होता, जो आग्र्यामध्ये शिवाजी महाराजांचं सगळं कॉर्डिनेशन बघत होता की त्यांना घेऊन जाणं, त्यांना थांबवणं, त्यांना मिर्झा राजांनी त्याला जबाबदारी दिली होती की शिवाजी राजांना कुठेही धक्का लागता नाही कामा, ही तुझी जबाबदारी.
हा. ओके. हा.
तर त्या रामसिंगाचा जो कारकून होता, क्लर्क, तो परकलदास.
हा. ओके.
आणि त्यांनी ती जी पत्र लिहिली आहेत ती कल्याण दासाला लिहिली आहेत, मिर्झा राजांचा जो क्लर्क आहे त्याला.
अच्छा.
तर की इथे काय घडलं आज, अमुक झालं, तमुक झालं, मग शिवाजी महाराज चिडले, शिवाजी महाराज हे बोलले, त्यातले डायलॉग्स पण तुम्हाला ऐकायला मिळणार त्या सिनेमामध्ये. की तुम देखो तुम्हारा बाप देखा, तुम्हारा बादशाह देखा, मैं गौर करने खडा रखू तो तुम गौर करने क्यों खडा रखा. म्हणजे माझी पात्रता तुम्हाला माहिती असून तुम्ही इथे का उभं करताय, हे राजस्थानीत बोललेत महाराज तिथे. आणि त्याची डॉक्युमेंट आहेत आपले, आणि ते आपल्याला या चित्रपटात बघायला मिळणार आहे.
मला ऐकताना काटा म्हणजे इतकं कमाल वाटतं.
त्यामुळे फार भन्नाट चित्रपट आहे.
आणि एक असा एक हलका प्रश्न माझ्या मनामध्ये आला की जर त्यांनी हे पत्रामध्ये लिहून पाठवलंच नसतं किंवा ते संभाषण झालं नसतं तर आपल्यापर्यंत पुढे हा इतिहास पोचलाच नसता. आणि
आणि ते सगळं आणण्याचा प्रयत्न या चित्रपटातनं केला. अर्थात आम्ही वारंवार म्हणतो की चित्रपट हा काही ऐतिहासिक दस्तावेज नसतो, कारण त्यात आपल्याला कल्पना थोडीशी वापरावीच लागते, पण कल्चरल डॉक्युमेंट नक्की असतं.
हो.
तर हे पत्र ही सगळी ही आपल्या संस्कृतीचा ठेवा आहे, ती धरोहर आहे हिंदीत बोलायचं आलं तर.
खरंय.
तो जो ठेवा आहे तो मांडण्याचा प्रयत्न आम्ही.
खरंय, खरंय. फार मस्त वाटलं मला हे सगळं ऐकून. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला 2 तासाचा 2.5 तासाचा सिनेमा दिसतो, त्याच्या मागे ही 2 वर्षाची इतकी सगळी मेहनत असते, त्यामागे इतका तुमचा अभ्यास असतो. आणि खरं तर प्रेक्षकांना मला वाटतं म्हणून शिवराज अष्टक खूप आवडतं, कारण का ते एक म्हणजे एक मनोरंजन म्हणून न बघता ना त्याच्यातून खूप गोष्टी कळतात, त्याच्यामधून खूप अभ्यास असतो, त्यात खूप पाहायला मिळतं, शिकायला मिळतं. त्यामुळे मला वाटतं हाही सिनेमा तुमच्या आधीच्या सगळ्या सिनेमांइतकाच खास असणार आहे आणि काहीतरी नवीन छान पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ह्या सिनेमासाठी आणि तुमच्या पुढच्याही सगळ्या सिनेमांसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि अजून बरेच टप्पे बाकी आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं त्या प्रत्येक टप्प्यावर अजून खूप गोष्टी असतील विचारण्यासाठी.
भेटू.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.